नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कोणत्याही गोड पदार्थाची चव वाढवायची असेल तर त्यामध्ये नक्कीच इलायचीचा वापर केला जातो, कारण की इलायचीला खूप मस्त सुगंध असतो व चव पण असते. वेलची आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. या वनस्पतीला वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते, जसे की वेलची, वेलदोडा, विलायची वेलदोडा, इलायची, एला असेही म्हटले जाते. इलायची हा मसाल्याचा एक पदार्थ आहे. याचा वास खूप सुंदर असतो, म्हणून साधारणपणे याला गोड पदार्थांमध्ये वापरतात, विड्याच्या पानात वापरतात, जो चहाचा मसाला आहे त्यामध्येही टाकतात. इलायचीचे दोन प्रकार आहे, ही छोटी इलायची आणि दुसरी असते ती मसाल्याची बडी विलायची, तर ती टाकतात पुलाव, बिर्याणी, मसाले भातमध्ये. तर आज आपण बघणार आहोत इलायची खाण्याचे फायदे, इलायची पावडर घरच्या घरी कशी बनवायची व ती जास्त काळ कशी टिकवू शकतो. सर्वप्रथम इलायची खाण्याचे फायदे जाणून घेऊया. आपण बघतोच काही लोक जेवणानंतर इलायची खाणं पसंत करतात. यामागे कारण हे आहे की इलायची पोटाच्या समस्यांवर गुणकारक आहे. पोटात गॅस होणे, पचन चांगले न होणे, सूज येणे अशा अनेक समस्या इलायची खाल्ल्याने दूर होऊ शकतात. इलायची एक नैसर्गिक माउथ फ्रेशनर आहे, त्यामुळे तोंडाची जर दुर्गंधी येत असेल तर इलायची नियमित चघळून खा. इलायची खाल्ल्याने रक्तभिसरण सुरळीत होते आणि याशिवाय इलायची रक्त पातळ करण्यास मदत करते. रक्त पातळ असल्यास रक्तभिसरण चांगले होते, रक्ताच्या गुठळ्या होत नाही, त्यामुळेच इलायची खाल्ल्याने हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. शरीर डिटॉक्स करण्यासाठी इलायचीचा वापर होतो. पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे घटक इलायचीमध्ये असतात. इलायची पावडर बनवण्यासाठी इथे 30 ग्रॅम इलायची घेतली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर खूप मस्त हिरवा आहे. सर्वप्रथम आता हिला उन्हामध्ये ठेवूया. तर इथे मी अर्धा तासासाठी उन्हामध्ये ठेवणार आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर हिरवा कलर थोडासा फिकट होऊ शकतो. वरून एक झाकण टाकलं आहे. झाकण टाकल्याने धूळधाळमध्ये जाणार नाही व कलरही फेंट होणार नाही. आता अर्ध्या तासानंतर उन्हातून काढून घेतलं आहे इलायचीला. इलायचीला थोडंसं ऊन दिल्यामुळे आपली इलायची पावडर जास्त काळ टिकते. तुम्ही बघू शकता याचे सालपट थोडे कडक झाले आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद आहे. इलायचीला फक्त थोडंसं गरम करायचं आहे आणि सारखं मिक्स करायचं आहे. तर इथे मी अर्धा ते 1 मिनटच याला भाजलं आहे आणि एकदम मंद गॅसवर तर सारखं मिक्स करायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे, असं हाताने उचलता येईल एवढंच भाजायचं आहे. आता गॅस बंद करत आहे मी.
एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. इलायचीला जास्त फास्ट गॅसवर किंवा जास्त भाजायचं नाही आहे, त्यामुळे याचा कलर व वास चेंज होईल. इलायची थंड झाली आहे, पावडर बनवून घेऊया. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये इलायची टाकली आहे. मिक्सरमधून फिरवून घेऊया. एकदा फिरवल्यानंतर ही इतकी बारीक झाली आहे. एका चाळणीने याला चाळून घेऊया, म्हणजे पावडर खाली पडेल व वरती जाड जाड राहील. तर अशा प्रकारे याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर तुम्ही बघू शकता इतकं जाडसर वरती राहिलं आहे आणि खाली पावडर आहे ही. आता हे जाड पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकूया व मिक्सरमधून फिरवून घेऊया. फिरवल्यानंतर पुन्हा याला चाळून घेऊया, म्हणजे पावडर पडेल. तर अशा प्रकारे ही पावडर तयार आहे. तुम्ही बघू शकता इलायची पावडरचा कलर खूप मस्त आला आहे, हिरवा एकदम मस्त बनली आहे पावडर. आता जे मोठं राहिलं होतं ते काही बारीक होत नाही आहे, त्यामध्ये 1 चमचा साखर टाकली आहे व मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर आता हे साखर टाकलेलं आपण वेगळं ठेवणार आहोत आणि याला फक्त चहामध्ये वापरणार आहोत. इलायची पावडर आपण बिगर साखरेची काढली आहे, त्यामुळे ही इलायची पावडर 1 ते 1.5 वर्ष तुम्ही स्टोअर करू शकता. इलायची पावडरला एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बाटलीत भरून ठेवा. फक्त काढताना एवढं लक्षात ठेवा की ओला हात किंवा ओला चमचा त्यामध्ये गेला नाही पाहिजे. आणि इलायची पावडर काढली की लगेच झाकण लावा, म्हणजे जास्त काळ ती टिकेल व तिचा सुवासही राहील. इलायची पावडर बनवताना तुम्ही बघू शकता इलायचीचा एक कणही वाया गेला नाही आहे. इथे इलायची पावडर मार्केटसारखी आणि एकदम मस्त कलर आलेली बनली आहे. आणि इकडे टरफलचे पण आपण यूज केला आहे, त्यामुळे एक कणही वाया गेला नाही आहे. आता इलायची पावडरला एका काचेच्या बरणीत मी भरून घेत आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसत आहे. हिचा कलरही मस्त आला आहे आणि वासही तेवढाच मस्त येत आहे. तर तयार आहे ही इलायची पावडर. तुम्ही वर्षभर हिचा वापर करू शकता. कोणत्याही सणासुदीला तुम्ही झटपट कोणतीही रेसिपीमध्येही टाकू शकता. मस्त अशी इलायची पावडर तयार आहे, तुम्ही पण नक्की बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.